ऑटो इम्यून ट्युमरमुळे लघवीचा मार्ग गमवावा लागलेल्या अठ्ठावीस वर्षीय तरुणीला नवमूत्रमार्ग, कृत्रिम स्नायू प्रस्थापित करून तिचे जीवन आनंदी व पूर्ववत करण्यात पुण्यातील डॉक्टरांना यश आले. बाणेर येथील युरोकुलमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेवेळी जगातील पहिल्या महिला लॅप्रोस्कोपिक तज्ज्ञ डॉक्टर ज्योत्स्ना कुलकर्णी, प्रसूतिरोग तज्ज्ञ व उमरजी हॉस्पिटलचे Chinmay Umarji, urologist doctor Pankaj Joshi, doctor Amit Hosmani, doctor Shreyas Badanwar, कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर उदय चंदनखेडे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अभय चौधरी, बाणेर बालेवाडी मेडिको असोसिएशनचे संस्थापक डॉक्टर राजेश देशपांडे आदी उपस्थित होते.
नमस्ते, मी डॉक्टर संजय कुलकर्णी. माझ्याबरोबर माझे असोसिएट डॉक्टर पंकज जोशी आणि डॉक्टर चिन्मय उमरजी हे उपस्थित आहेत. आज सांगायचा असा आनंदाचा दिवस आहे. सांगायची गोष्ट अशी की एक अठ्ठावीस वर्षाची तरुण मुलगी सांगतात तीन वर्षापूर्वी आमच्याकडे आली. तिला लघवीच्या जागी साधारणपणे पिंगपॉंग बॉल एवढी एक गाठ होती आणि तिला इम्युनोथेरपी ट्रीटमेंट, बायोप्सी आणि इम्युनोथेरपी ट्रीटमेंट दिल्यानंतर ती गाठ विरघळली, पण ती गाठ आपल्याबरोबर त्या स्त्रीचा लघवीचा मार्गही घेऊन गेली. त्याच्यानंतर तिला चोवीस तास कंटिन्युअस म्हणजे सारखी लघवी गळत होती आणि दिवसातून सांगतात दहा ते बारावा तिला पॅड बदलायला लागायची, आपण त्याला नॅपी असं म्हणतो. तर तिने मुंबईत अनेक ठिकाणी चौकशी केली आणि शेवटी ती पुण्यात आमच्याकडे एका सिनियर युरोलॉजिस्टने पाठवलं. तर मी आणि डॉक्टर पंकज जोशी, तिला पोटामध्ये नळी होती, आम्ही ती पहिल्यांदा काढून टाकली. पंकज जोशी आणि मी सांगता बावीस साली पहिलं ऑपरेशन केलं आणि ल लघवीच्या मार्गाभोवतीची जी चमडी असते, कातडी असते, ते वापरून आम्ही लघवीचा मार्ग तयार केला. तर त्या मार्गाचा फायदा असा की तिला नॉर्मल जागेतून लघवी व्हायची, पण त्या मार्गातून ल केस यायचे, पण ते आम्ही कापू शकत होतो. पण तिचं गळणं काही लघवीचं थांबलं नव्हतं. कारण सहा महिने गेल्यानंतर आम्ही कृत्रिम स्नायू, ज्याला आर्टिफिशियल स्फिंक्टर म्हणतात, त्याची किंमत सांगता सात आठ लाख रुपये असते, तर तो आम्ही लघवीच्या तोंडाभोवती घातला. त्याला ब्लॅडर नेक असं म्हणतात. ओपन ऑपरेशन करून अतिशय अवघड ऑपरेशन होतं आणि ते झाल्यानंतर पेशंट पूर्ण बरी झाली, म्हणजे तिचा लघवीचा कंट्रोल परत आला. त्याच्यानंतर तिचं लग्न झालं, ती प्रेग्नंट राहिली. प्रेग्नंट राहिल्यानंतर मी म्हटलं की तू मुंबईहून पुण्याला डिलिव्हरीला ये. तर माझे मित्र डॉक्टर चिन्मय उमरजी ह्यांनी ह्यांनी तिच्या गरोदरपणामुळे त्यांची काळजी घेतली आणि सिझेरियन सेक्शन प्लॅन्ड केलं. मी आणि डॉक्टर पंकज जोशी अनेक वेळा आफ्रिकेमध्ये गेलो. तर आफ्रिकेमध्ये युजली काय होतं तर म्हणतात दहा लाख बायका आहेत, त्यांना वझायको वजनल फिस्टुला आहे, म्हणजे त्यांची ब्लॅडर एकमेकाला जोडलेलं असतं. तर तिथली टिपिकल स्टोरी काय असते की मुलीचं लग्न चौदा पंधरा वर्षे होतं, जेव्हा तिची शारीरिक वाढ पूर्ण झालेली नसते.
आणि नंतर तिचं लग्न होतं, मग ती प्रेग्नंट राहते आणि प्रेग्नंट झाल्यानंतर तिला डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलमध्ये यायला चालत यायला दोन दिवस लागतात. त्या दोन दिवसामध्ये ते बेबू मरून जातं आणि ते अडकल्यामुळे तिचा लघवीचा मार्ग कायमचा दुखावला जातो. आणि अशा प्रकारच्या असा प्रकारचा त्रास म्हणजे लघवीचा मार्गच नाही आणि लघवी कायम गळत राहणं हे इथिओपिया आणि आपण म्हणतो आफ्रिकामध्ये खूप कॉमन आहे आणि तिथं या प्रकारच्या शस्त्रक्रिया आम्ही केल्या. पण अशा शस्त्रक्रियामध्ये आम्ही हे जे ब्लॅडर म्हणजे लघवीची पिशवी आहे त्याचा जर का लघवीचा मार्ग तयार केला करू शकतो, मार्ग करू शकतो, पण तरीसुद्धा लघवीचा कंट्रोल आणणं अतिशय अवघड गोष्ट आहे. म्हणजे लिकेज पूर्ण थांबायला पाहिजे आणि आम्ही प्रयत्नपूर्वक दोन ऑपरेशन करून या मुलीला पूर्ण नॉर्मल करू शकलो. आणि जिच्या आईला सांगण्यात आलं होतं की हिच्या आयुष्यामध्ये लिकेज कधी थांबणार नाही, तिचं लग्न होऊ शकणार नाही, ती अशीच राहणार, तर तिचा आज आपण इंटरव्ह्यू ऐकला की ती आई किती खुश आहे की माझ्या मुलीचं आयुष्य आता नॉर्मल झालं आहे. देवाकडे आम्हाला सर्जन केलं, युरोलॉजिस्ट केलं, गायनाकॉलॉजिस्ट केलं आणि पेशंट पाठवलं, तर आम्ही त्यांचं ऑपरेशन करून बरं केलं. ह्याच्यापेक्षा आणखी माझी फी कुठे मोठी असू शकत नाही.
मी डॉक्टर चिन्मय उमरजी आणि आता संजय सरांनी सांगितल्याप्रमाणे ती गरोदर झाल्यानंतर साधारण बारा आठवड्यापासनं म्हणजे तिसऱ्या महिन्यामध्ये ती यायला लागली आणि मग तिसऱ्या महिन्यामध्ये आपण काही गोष्टींची पूर्वसूचना घेण्याचा प्रयत्न केला. काही आधुनिक टेस्ट्स असतात, जसं पॅपे आणि पी एल जी एफ नावाच्या हॉर्मोन्स आपण तिच्या पाहिल्या आणि तिला प्रेग्नन्सीत बी पी येणार का, शुगर येणार का, तिची प्रीमॅच्युअर डिलिव्हरी होणार का याचा अंदाज घ्यायचा प्रयत्न केला. ह्या मुलीला योनी मार्गाच्या इथे बऱ्यापैकी सर्जरीज झालेल्या होत्या, त्यामुळे संजय सरांच्या मार्गदर्शनाप्रमाणे आपण आधीपासूनच ठरवलं होतं की हिची शक्यतोवर अंतर्गत तपासणी म्हणजे इंटरनल एक्झामिनेशन जी आपण करतो ती टाळायची आहे आणि मग त्याच्याकरता सोनोग्राफीच्या माध्यमातून आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी करता येतील त्या पाहिल्या. ती बरीच वर्ष खूप वेगवेगळ्या औषधांवर होती, ज्याच्यामुळे तिला प्रेग्नन्सीमध्ये बाळाला परिणाम व्हायची शक्यता, कधी कधी बाळामध्ये व्यंग यायची शक्यता ही किंचित जास्त असते. त्याचा आपण अत्याधुनिक सोनोग्राफीच्या माध्यमातून अंदाज घेतला आणि मग डिलिव्हरीच्या वेळेला ह्या स्फिंक्टरला, जसं आपण ऐकलं की तो एक तर खूप महाग असतो आणि तो बसवणं हे काही साधं सोपं काम नाही, परत एक ऑपरेशन आहे, तर त्या स्फिंक्टरला इजा न होऊ देता आपल्याला कशी डिलिव्हरी करता येईल याच्याकरता सरांनी आपल्याला मार्गदर्शन केलं. पंकज सर तर जातीने स्वतः उमरजी हॉस्पिटलला आले आणि त्यांनी सिझेरियनच्या वेळेला आम्हाला मदत केली. त्यांनी आम्हाला दाखवलं की त्याचं ट्युबिंग कुठून जातं, त्याचे फोटो आपण आता थोड्या वेळात पाहालच, आणि त्या ट्युबिंगला इजा न लावता सोनोग्राफी मशीनच्या साह्याने आपण पोट उघडलं, मग गर्भपिशवी उघडली. गर्भपिशवीच्या वेळेला साधारणतः ब्लॅडर खालती ढकललं जातं, ते ढकललं नाही, वर जागा कमी होती, तिथे वार होती, त्याच्यामध्ये अगदी बारीक असा पाच मिलीमीटरचा आम्हाला इन्सिजन लाईन मिळाली. तिथे आपण त्याचा कट घेतला आणि मग बाळाला डिलिव्हर केलं. सो बाळ आणि आई दोघेही सुदृढ आहेत, सुखरूप आहेत. दोन पॉईंट नऊ किलोचा मुलगा झालेला आहे आणि त्याचं नाव त्यांनी अंगद असं ठेवलं की शक्तिशाली असा तो मुलगा आहे. आणि खरंचच आई वडील आणि मुलगा तिघही किती फायटर आहेत. त्यांनी ह्या सगळ्या ऑड्समधनं ज्या आपल्या नेहमीच्या धारणा असतात की अशी मुलगी लग्नही करू शकणार नाही, तिला मूल होणं तर दूरच राहू देत, ह्या सगळ्या पारंपरिक ज्या वैवाहिक आणि कौटुंबिक जीवनाच्या अपेक्षा एका मुलीकडनं असतात त्या संजय सरांच्या सहाय्याने, पंकज सरांच्या सहाय्याने त्यांनी आज पूर्ण केलेल्या आहेत.
तर जेव्हा आपण सिझेरियन केलं त्यावेळेला लघवीच्या मार्गात कॅथेटर घालणं गरजेचं असतं. तर या स्फिंक्टरला एक बटन असतं, ते बटन दाबावं लागतं. ते पंधरा सेकंदानंतर तीन वेळेला दाबल्यानंतर ते डिव्हाइस डिॲक्टिवेट होतं आणि मग आपण युरिनच्या मार्गात कॅथेटर घालू शकतो. तो आम्ही फक्त चोवीस तास ठेवला आणि डिलेव्हरीनंतर जेव्हा मी बाहेर आलो तर त्या मुलीची आई ती माझ्या खांद्यावर अशी तिने मिठी मारली मला आणि ती जवळपास पंधरा मिनटं रडत होती, कारण तिला विश्वासच नव्हता की तिची मुलगी बरं होईल. मी एकच महत्त्वाची लाईन माझ्या आयुष्याबद्दल सांगणार आहे की पेशंट जेव्हा आपल्याकडे येतो तेव्हा खूप त्रासलेला असतो आणि त्याच्यात खूप जिद्द असते बरं व्हायची, पण त्या दुप्पट जिद्दीने बरं व्हायची शक्ती हा फक्त गुरु देतो. आणि या गुरुच्या मार्गदर्शनाखाली असे अनेक स्टुडंट तयार झालेत आणि या जिद्दीमुळेच तिला आम्ही बरं करू शकलो. म्हणजे जेव्हा विश्वास होता की ती बरी होणार नाही, त्यातनं आज ती डिलिव्हरी झाली आणि आज सुखरूप घरी चालली आहे. याच्यापेक्षा मोठी जिद्द आणि मोठं सक्सेस आयुष्यात काहीच नाही.